नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पाच जुलै वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. दर महिन्यामध्ये दोन अमावस्या तिथी येत असते. ज्येष्ठ अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी धनाची लक्ष्मी देवी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची पूजाही केली जाते. त्याचबरोबर शनिदेवाची पूजा केली जाते आणि पितृदोष कमी व्हावा, तीन पिढ्याचे दारिद्र्य आहे, तीन पिढ्याचे दारिद्र्य संकट विघ्न दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला घरातून एक वस्तू फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे घरातील नकारात्मकता असेल, पितृदोष, नजरदोष, ग्रहबाधा, शत्रुबाधा, भूतप्रेत, पिशाच बाधा, करणी बाधा हे जे आहे तर या संकटापासून मुक्तता मिळण्यासाठी शनिदेवाची पूजाही केली जाते. म्हणून हा जो दिवस आहे या दिवशी या अमावस्येच्या तिथीला शनिदेवाचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी शनिदेवाची पूजाही केली जाते. तर आपल्या जीवनामध्ये असे भरपूर संकट यायला लागतात, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात. पण हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवताला पौराणिक कथाचा आधार आहे. प्रत्येक देवताचा एक विशिष्ट महिमा आहे. देव देवत या गोष्टीचा अनुभव हा पूर्ण श्रद्धेच्या पायाभरणीवर रचला गेलेला आहे. मृत्यूलोकात आयुष्य हे आश्वासत आहे. ज्या दिवशी माणूस जन्म घेत असतो त्याच दिवशी त्याचा मृत्यू पण जन्म घेत असतो. फरक एकच की ते काळ वेळ अज्ञात असते. आयुष्य जेवढे निर्भय व सकारात्मक तेवढेच जास्त समाधान मिळत असते. श्रद्धा असली तर माणूस संकटांना घाबरत नाही. याच तत्त्वज्ञानाला अनुसरण आज काळभैरव देव म्हणून आपल्याला घरामधून या अमावस्या तिथीला शनिदेवाचा जन्म झाला होता आणि ही जी तिथी आहे ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूची पूजाही केली जाते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्येष्ठ महिना संपल्यानंतर आषाढ महिन्याची सुरुवात होत असते. शनिदेवाचा अमावस्या तिथीला जन्म झाला आहे म्हणून हा दिवस त्यांना समर्पित असतो. अमावस्या तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत पुरुष मंडळी किंवा स्त्री धरत असेल तर त्यांच्या जीवनातील संकट, कर्ज कमी होते. त्यांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती मिळत असते. आणि शनिदोष लागलेला आहे, त्याचबरोबर नकळत कळत झालेले जे हातून आपल्या पाप घडलेले असेल तर अमावस्या तिथीला आपण काही उपाय करत असतो त्याचं शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी जी अमावस्या आहे तांत्रिक क्रिया करण्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे.
ही वस्तू फेकल्यामुळे घरातील इडापिडा, संकट, दोष, नकारात्मक दोष लागलेले आहे ते घरातून कायमचे निघून जातात आणि घरामध्ये सकारात्मक प्रवाह जे आहे त्याचा वास राहत असतो आणि घराची, पतीची, मुलाची व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये भरभरून अशी प्रगती होईल. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी संध्याकाळची जी सहाची वेळ आहे, ज्यावेळेस उतारा काढला जातो, माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते, त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, ज्यांना नोकरी आहे, ज्यांना वेळ नसेल तर सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर पहा, आपल्याला संध्याकाळी एक आसन देवाजवळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. दिव्याखाली आपल्याला जे मीठ आहे, खडे मीठ, ते ठेवायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तुपाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य जे आहे, त्या दिव्याचं जे अस्तित्व आहे त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. म्हणून तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी आसन घेतल्यानंतर अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर पहा, घरामध्ये हा उपाय का करावा? तर पहा, अमावस्या तिथी अशी तिथी आहे ज्यावेळेस तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात केल्या जातात, याचा प्रभाव जो आहे तो आपल्या घरावर न पडावा त्यासाठी हा उपाय केला जातो. आणि सात पिढ्याचे दारिद्र्य, इडापिडा, संकट, वास्तुदोष, प्रखर तीन पिढ्यांना लागलेला पितृदोष आहे, लग्न कार्य जमत नसेल, लहान मुले आहे, चिडचिड करत असेल की आहे मुलगा, त्याला संतान प्राप्ती होत नाही, असे तीन पिढ्याचे पितृदोष आहे ते लागत असतात. त्यामुळे हे वादविवाद घडायला लागतात, म्हणून अशा घटना तुमच्या घरामध्ये होत असतात आणि हे सर्व दोष घरामधून कायमचे निघून जातील म्हणून हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजता करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. हा आपण भरपूर मेहनत करत असतो, पैसा कमवत असतो, पण पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा माता लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही, त्यामुळे घरामध्ये खूप अडचणी यायला लागतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील जे सदस्य आहे, एखादा व्यक्ती आजारी पडला की त्याच्या पाठोपाठ भरपूर आजारी पडायला लागतात. या सर्व समस्या निघून आपल्या घराची, मुलाची प्रगती जी आहे ती भरपूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, संध्याकाळी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला जे जिरे आहे, मसाला डब्यात आपण वापरत असतो ते जिरे घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी इथे लागणार आहे आणि जिरे घ्यायचे आहे. ह्या दोन वस्तू घ्यायच्या आहे. मुलाला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं तुम्हाला आसनवर मुलाला बसवायचं आहे. त्यानंतर सात वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत असं उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरातील आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या घरामध्ये फेकत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय म्हणजे तर आपल्याला कालभैरव अष्टकम अकरा वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. आरती म्हणायची आहे, माता लक्ष्मीची गणपतीची पूजाही करून घ्यायची आहे. कालभैरव अष्टकमचे तुम्हाला पठण कसे करायचे आहे, ते स्तोत्र कसं आहे तर पहा. देवराज सेवमान पावनादि पंकजम व्यालयज्ञसूत्र बिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदती दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. असा हा कालभैरव अष्टकम आहे. तर पहा, हा अष्टकम म्हटल्यामुळे घरातील कोणतेही देवत म्हणतात की भक्ताची श्रद्धा महत्त्वाची असते. नामजप म्हणले की त्याला काळ, वेळ आणि ठिकाणही कोणते बंधन नसते. म्हणून कालभैरव अष्टकम म्हटल्याने तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट, हरवलेली मुले मुली घरी सुखरूप आल्याचे, काहीचे न मिळालेले पैसे असेल, मोठी रक्कम असेल, कर्ज भरपूर झालेलं असेल किंवा सासू सासरे पती वगैरे स्त्रीला त्रास देण्यात देताना त्या त्रासातून सुटका केल्याने, वाईट धमकीतून प्रामाणिक माणसाची सुटका केल्याचे यामधून या अष्टकाचा असा प्रभाव पडत असतो. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी लागत नसेल, भरपूर संकट आलेले असेल, मुलाची, महिलांची, माणसाची भीती नाहीशी करणे असं विविध अनुभव लोकांना आलेले आहे. तर पहा, हे कालभैरव अष्टक म्हणून आपण आपल्या भोवती कालभैरव या देवतेचे संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुख आणि यशस्वी व्हावे यासाठी कालभैरव अष्टकम हे म्हटले जाते. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, संकट दूर होते आणि आपल्या घरामध्ये चांगला म्हणजे वातावरण आहे ते तयार होत असते. म्हणून कालभैरव अष्टकम म्हटले जाते. या भैरव अष्टकम स्तोत्र जे आहे हे पठण केल्यामुळे आपल्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये दारिद्र्य येत नाही, तीन पिढ्याचे वास्तुदोष कमी होतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. आणि जी उतरून घेतलेली आहे वस्तू ती चौरस्त्यात फेकावी किंवा डस्टबिनमध्ये टाकावी. अशा पद्धतीने हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.